तर राहुल गांधींनी महाराष्ट्राचा अपमान केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हा हल्लाबोल केलाय. राहुल गांधींनी बिहार निवडणुकीपूर्वी पराभव मान्य केला. फडणवीसांनी राहुल गांधींना थेट सुनावल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यामुळे राहुल गांधींच्या आरोपांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी देखील प्रत्युत्तर दिलंय. राहुल गांधींनी बिहार निवडणुकीपूर्वी पराभव मान्य केल्याचं फडणवीस म्हणाले.
रोज खोटं बोललं की लोकांना खरं वाटतं असं राहुल गांधींना वाटत असल्यामुळे त्याच त्या गोष्टी ते सातत्याने बोलतात. आपण बघितलं असेल, हा आरोप यापूर्वी त्यांनी लावला. सप्रमाण निवडणूक आयोगाने यापूर्वीच्या निवडणुकात किती वाढले होते, त्याच पद्धतीनं आता किती वाढले, सगळं सप्रमाण दिलं. पण रोज खोटं बोलायचं ही एक सवय राहुल गांधींना लागलेली आहे, कारण ते स्वतःच्या मनाला समजवत आहेत. जोपर्यंत राहुल गांधी या ठिकाणी सत्य स्वीकारणार नाहीत, जोपर्यंत ते जागे होऊन जमिनीवर काम करणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भविष्य भवितव्य उरलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम हे राहुल गांधी करता आहेत.